श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या बैठकीत नोंदवण्यात आली 550 कोटी रुपयांची वाढीव मागणी. देशातलं पहिलं विवाहपूर्व समुपदेशन मार्गदर्शन केंद्र नाशिकमध्ये स्थापन होणार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार बंगाली कवी अमिताभ गुप्ता यांना प्रदान आणि बाल येशूची यात्रा उत्साहात संपन्न. या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात तापमान यंदा खूप वाढलं नसलं तरी उन्हाळा जाणवू लागला आहे. अर्थात गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्यानं ग्रामीण भागात अद्याप पाणी टंचाई जाणवत नाही. बऱ्याचदा फेब्रुवारी महिन्यात पाणी टंचाई जाणवत असली तरी यंदा मात्र अजूनही नाशिक जिल्हा टँकर मुक्त आहे. मात्र संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेता जिल्हा प्रशासनानं टंचाई आराखडा तयार केला आहे. जिल्ह्यातील 484 गावं आणि 567 वाड्यांना 147 टँकर लागतील असा अंदाज आहे. त्यामुळे 8 कोटी 86 लाख रुपये खर्चाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. दरम्यान 269 गावांमधील भूजल पातळी घटल्यानं तेथे विहिरी खोदण्यास मनाई करण्यात आली आहे. नाशिक जिल्हा वार्षिक नियोजन समितीची बैठक राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतली. यावेळी आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नदी तसंच पूल आणि अन्य कामांसाठी मिळून 550 कोटी रुपयांचा वाढीव निधी मागणी करण्यात आली. गेल्या वर्षी 813 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात 587 कोटी रुपयांचाच निधी समितीला मिळाला होता. मात्र यंदा उपलब्ध निधी कोणत्याही प्रकारे अखर्चित ठेवू नका असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. आगामी कुंभमेळ्यासाठी कितीही निधी लागला तरी तो उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं. नाशिकच्या श्रीराम तीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं गोदावरी नदीचा जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने समितीच्या वतीने देण्यात येणारा राष्ट्र जीवन पुरस्कार जल आणि पर्यावरण तज्ज्ञ पद्मश्री महेश शर्मा यांना राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी नद्यांची समृद्धी संपली तर मानवी जीवन धोक्यात येईल, त्यामुळे नद्या वाचवण्याचे आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. कार्यक्रमाला माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर, समितीचे अध्यक्ष जयंत गायधनी आदी उपस्थित होते. कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना टाळण्यासाठी देश पातळीवर विवाहपूर्व समुपदेशन मार्गदर्शन केंद्रांची स्थापना करण्यात येणार आहे. त्यातील देशातील पहिले प्रायोगिक केंद्र नाशिकमध्ये मार्च महिन्यात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी दिली. रहाटकर यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन जिल्ह्याचा आढावा घेतला, त्यानंतर ही माहिती दिली. दरम्यान रहाटकर यांची राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या माहेरून म्हणजेच नाशिककरांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर विधानसभा मतदारसंघातून 5 वेळा विजयी झालेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना यंदा राज्य मंत्रिमंडळात कृषी मंत्रिपदाची संधी मिळाली. त्यामुळे त्यांचा सर्वपक्षीय मित्र परिवाराच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी राज्यात आंतरराष्ट्रीय कृषी विद्यापीठ स्थापन करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची घोषणा ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केली. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार ज्येष्ठ बंगाली कवी अमिताभ गुप्ता तसंच आसामी कवी निलिम कुमार यांना विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्कारामुळे भाषा समृद्धीसाठी कार्य करण्याची प्रेरणा मिळेल असं प्रतिपादन या दोन्ही कवींनी आपल्या मनोगतात सांगितलं. नाशिकमध्ये गेल्या 60 वर्षांपासून भरणारी बाल येशूची यात्रा यंदाही उत्साहात संपन्न झाली. दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी आणि रविवारी अशी 1.5 दिवसाची ही यात्रा असते. यंदा सकाळपासूनच इंग्रजी, मराठी, कोकणी, तामिळ भाषांमध्ये मिसा म्हणजे प्रार्थना करण्यात आली. अनेक प्रांतांचे बिशप या यात्रेसाठी आले होते. मध्य रेल्वेच्या वतीनं या यात्रेसाठी भाविकांना प्रवासाची सोय व्हावी म्हणून विशेष रेल्वेची व्यवस्था करण्यात आली होती. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.